ला मला असं वाटतं त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की या काही गोष्टी ज्या आहेत ते भारतीय पुरातत्व खात्याच्यामध्ये येतात कक्षेत येतात आणि मग ते त्यावेळेला त्यांनी तो निर्णय घ्यायचा असं उत्तर दिलेलं आहे ना असं आहे की अजितदादा आणि शरद पवार आ, कि तेव्हा जयंत पाटील किंवा इतर सुद्धा ज्या आहेत वेगवेगळ्या पक्षाचे लोक त्या वेगवेगळ्या संस्था आहेत मग काय साखरेच्या बाबतीतमध्ये असतील उसाच्या कारखान्याचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत असतील इतर काही बाबतीमध्ये तर त्या वेळा त्या किंवा हे आपलं रयत शिक्षण संस्था अशा काही संस्था आहेत की ज्याच्यामध्ये

ठीक <laughs> आहे चांगली आहे ना आनंदाची गोष्ट आहे काय संजय राऊत त्यांच्या ज्या मनामध्ये आहे ते जर काय घडतच आणि मी तर अगोदर सांगेन सगळ्याच जे कुटुंब दुर्बंगलेली आहेत राजकारणामुळे त्यांनी एकत्र आल्यास आम्हा आम्हाला आनंदच आहे मी तर शिवसेनेत होतो पंचवीस सत्तावीस वर्ष काय म्हणून मला आनंद आहे एकत्र आलं तर आणि इथे पण तीस एक वर्ष होतो कोणी एकत्र आले तर आनंदच आहे आम्हाला असं माझ्या आमच्या मनात कुणाचंही कुटुंब तुटावं फुटावं आणि कुटुंबात क्लेश निर्माण व्हावेत असं मला तरी वाटत नाही पण ठीक आहे आता राजकारणामध्ये कधी कधी जे आहेत पती एकीकडे पत्नी एकीकडे असं होतं एका ठिकाणी पत्नी राज्य मुख्यमंत्री होते आणि पती विरोधी पक्षात असतो अशा सुद्धा घटना उत्तर प्रदेशपासून आपण झालेलं आपल्याला माहितात इतिहासामध्ये जर गेलात तर तर राजकीय मतभेद असू शकतात पण कौटुंबिक जे आहेत वातावरण चांगलं असेल तर उत्तम अजी नाही ज्या पद्धतीनं जे आम्हाला उचकवलं जात आहे आणि भाषा वापरली जाते आणि ती भाषा अशा लोकांकडून की ज्याचा बुकशेल्फ हा त्याच्या टी व्हीवरून टी व्ही जो आहे त्याच्यापेक्षा लहान आहे ज्याचा भूक्षल अशा माणसा जेव्हा उत्तर द्यावे लागतात आम्हाला कधी लढा लढा थांबवलं आणि समाजसेवा करावी नाही असं आहे लढता लढता मी समाजसेवा पण करत असतो आणि मी राजकारणामुळे आलो तर त्यांना कल्पना आहे की मला माहिती नाही कारण त्यांनी बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत जरी असले तरी बाळासाहेब ठाकरेंनी पाहिलं त्यांचे विचार किती ऐकले माहीत नाही पण बाळासाहेब ठाकरेंचंच म्हणणं आहे की आपल्याला समाजसेवा करायची आहे आणि ते समाजसेवा करण्यासाठी ऐंशी टक्के समाज किंवा वीस टक्के राजकारण आणि राजकारणातच म्हणजे बाळासाहेब आले महानगरपालिकेमध्ये विधानसभेत लोकसभेत ते समाजकारण करण्यासाठीच त्यांनी पावलं उचलली तर तेच बाळगडू आम्हाला मिळालेलं आहे

असं नाही की दाभोळकरांची हत्या झाली एक तर त्यांचे जे आहेत ते आरोपी लोक सापडत नव्हते आता सापडले काही सापडले त्यांच्यावर केसेस सुरू आहेत आणि अशा वेळा जर काही चुकीचं काय घडत असेल तर सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये आता असं आहे ना की मुख्यमंत्री असतील मंत्रीसुद्धा अनेक ठिकाणी जातात त्यावेळेस हेलीपॅड बनवलं जातं मुख्यमंत्री जातात हेलिपॅड बनवलं जातं ज्या वेळेला प्रधानमंत्री किंवा अमित शहा जे गृहमंत्री येतात त्यामुळे ते आणि बरोबरीने काही संरक्षण करण्याकरता काही हेलिकॉप्टर्स कधी का असतात चार चार हेलिकॉप्टर्सचं जे आहे हेलिपॅड बनवावं लागतं आणि आता ते गेल्यानंतर साहजिक आहे कुठेतरी जवळचा पक्षाचा प्रमुख आमच्या पक्षाचे प्रमुख काय तर तटकरे ते आमच्या घर त्या जिल्ह्याजवळच आहे त्यांनी त्यांना जेवणाचं आमंत्रण दिलं त्याने ते स्वीकारलं आता जेवणाचं आमंत्रण स्वीकारल्यानंतर आता नुसतं तिथे जायलाच अर्धा दिवस लागला असताना बाय कार वगैरे हेलिपॅड ते जाणार भारतामध्ये तरी त्यांच्यासाठी मोठी हेलिपॅड बनवावीच लागतं त्यात काय नवीन आहे अशा दावण्या हां आता मुंबईसारखं मोठं एअरपोर्ट असेल तर ठीक आहे आता मुंबईत आल्यानंतर सुद्धा दक्षिण मुंबईत जायचं असेल तर तिकडचं हे मोठं हिरी आहे ते ही मंडळी वापरत असतात कुंभमेळाच्या मला काय त्याच्यात माहिती नाही स्वतः मुख्यमंत्री त्याच्यामध्ये त्यामध्ये लक्ष देत आहेत आणि जिल्हाधिकारी आणि म्युनिसिपल कमिशनर यांचा मुख्यतः रोल आहे याच्यामध्ये कारण अनेक कामं जे आहेत ते जिल्हा पातळीवरचे आहेत बरीचशी कामं जी म्युनिसिपल म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या पातळीवर आहे तर त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे ना की आपल्याला किती दिवस राहिलेले आहे आणि काय काम करायचं आहे गोल काय हो आहे आणि त्या पद्धतीनं मग ते एक्सपिरियट करायला पाहिजे आणि मला तर असं वाटतं की हे जवळ करताना त्यांनी शेवटी कुंभमेळाला येणाऱ्या लोकांची सोय हे महत्त्वाचं बरोबर पर परंतु त्या झालेल्या सोयी ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि शा नाशिक शहरामध्ये लोकांना पुढेसुद्धा उपयोगी पडणाऱ्या असतात तर अशा वेळेला नाशिक शहरातले जे लोकप्रतिनिधी असतील किंवा जिल्ह्यातले काही लोकप्रतिनिधी असतील त्यांना निदान समजून सहायचं पाहिजे आम्ही हे करतो कदाचित एखादी सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या अधिकाऱ्यांना समजता एखादी गोष्ट नजर चुकीने ना समजत नाही तर अशा वेळात तिथल्या लोकप्रतिनिधी सांगू शकतात हे इथे असं आहे आणि मग त्यांना जर समजलं तर ते सुद्धा प्रचार करतील की नाही काम का। सुरू झाले काय पण आतमध्ये काय आहे कोणाला जर कळलंच नाही तर मग अशा प्रकारच्या ज्या गोष्टी ज्या आहेत या चर्चेला सुरुवात होते आहे मला असं वाटतं की स्वतः मुख्यमंत्री लक्ष देत आहेत परंतु लोकल अधिकारी जे आहेत स्थानिक अधिकारी आमचे त्यांनी या बाबतीमध्ये योग्य ते पावलं टाइमटेबल त्यांच्या पुढचा समोर ठेवून उचलली पाहिजे अतिशय उत्तम गोष्ट आहे आणि त्यांच्या हे जे त्यांचं भाष्य आहे त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे तर त्यांनी स्पष्ट सांगितलं हिंदी भाषा काही लादणार नाही आता असं नाही की आम्ही हिंदी शिकलो मी काल पण सांगितलं की हिंदी प्रचार सभा मुंबई हिंदी प्रचार सभा दक्षिण भारत हिंदी प्रचारसभा वेगवेगळ्या अशा प्रचारसभा ह्या एकोणीसशे शेहेचाळीस सत्तेचाळीसच्या दरम्यान सुरू झाल्या त्यावेळेला महात्मा गांधी किंवा इतर जे नेते होते काँग्रेसचे त्यांनी सुरू केले की हिंदीचा प्रचार आपण प्रसार करावा आमच्या मुंबईचं मुंबई त्यावेळी मुंबई हिंदी सभा आता मुंबई हिंदी सभा ती निर्माण झाली आणि प्रत्येक म्युन्सिपल शाळेमध्ये सुद्धा शनिवार रविवारी शन विशेष फक्त रविवारी ज्यावेळेस सुट्टी असेल त्या दिवशी ते, ते, ते ती क्लास घ्यायचे आणि ज्यांना हिंदी शिकायचे ते जायचे मी पण म्युन्सिपालिटीच्या शाळेत होतो माझ्या गावच्या तिथे हे हिंदी शिकवायचे रविवारी मी पण तिथे जाऊन शिकलो त्या हिंदीच्या परीक्षासुद्धा पास झालो आजचा प्रचार, प्रचार, प्रचार सभा जी आहे मुंबई प्रचार हिंदी सभा तिचा मी प्रमुख आहे म्हणजे कुलपती आहे हिंदीचा प्रचार अशा रीतीनं झाला पण सगळ्यात जास्त प्रचार जर कस क झाला असेल तर तो, तो हिंदी सिनेमामुळे बॉलिवूडमुळे झाला कारण दक्षिणेमध्ये सुद्धा ज्या वेळा सुरुवातीला कदाचित अमिताभ बच्चन वगैरे यांचे पिक्चर अडवले गेले पण आता तस होत नाही त्यांचे जे आहेत दक्षिणात्य पिक्चर त्याचं हिंदीमध्ये डबिंग होत आहे इथले पिक्चर असतील सिनेमा असतील ते तिकडे हिंदीमध्ये दाखवले जातात हिंदी, हिंदी थोडंफार आता सगळ्यांनाच कळायला लागलं आणि महाराष्ट्रात असं आहे आता दु एक दुसरी एक गोष्ट त्याला सांगलीला गेलं तर त्या बाजूला तिकडे कर्नाटक वगैरे लागलेलं आहे त्या बॉर्डरला जे आहे मराठी पण बोलतात आणि आपले इकडचे लोक तानडी पण बोलतात तर सोलापूरकडे गेले तर ते गे तिथे आंध्र लागले तर तिकडेसुद्धा दोन्ही भाषा बोलणारे लोक आहेत नागपूरक आणि त्या भागात गेले तर हिंदी भाषिक आपल्याला जास्त आपल्याकडं बोलणारे खूप दिसतात आता आणि या स्थापत्राच्या इकडे आपल्या भागात गेले तर गुजराती बोलणारे पण सापड माझं असं म्हणणं आहे की या भाषा अशा रीतीने ज्या आपोआप शिकल्या जात आहेत ज्यांना खास शिकायचं त्यांनी ते शिकावं पण मराठी ही आमची मातृभाषा राज्यभाषा या मातेची भाषा आहे आणि ती मग फडणवीसांपासून तर ठाकरेपर्यंत सगळ्यांनी सांगितलेलं आहे की या भाषेचा अपमान करायचा नाही ही भाषा शिकलीच पाहिजे आणि त्याबरोबर एक त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं किंवा काय त्यांना असं वाटतं की इंग्रजीसुद्धा आम्हाला आलं पाहिजे पाचवीपासून हिंदी आहेच ना आणि बाकीचे सगळे आमची मुलं जे आहेत ते टी व्हीवर किंवा ह्या याच्यावर हिंदी आपल्याला शिकत आहेत रोज काहीतरी बघत असतात त्याच्यावर सगळे हिंदीतच असते तर मला असं वाटतं की निव्वळ भाषा आम्ही जर शिकत राहिलो तर सायन्स मॅथ्स यांच्याकडे आमचं दुर्लक्ष होईल आणि मग कोणाला जर इंजिनियर बनायचं आहे डॉक्टर्स बनायचं आहे टी तज्ज्ञ बनायचं आहे इतर काही बनायचं असेल तर त्यांचा वेळ आणि कदाचित बुद्धी ही नुसती भाषांमध्ये जे आहे अटकून पडता कामा नये तर शैक्षणिक भाषा ज्या आहेत उच्च शैक्षणिक भाषा सुद्धा त्यांनी आत्महत्या आत्मसात करणं गरजेचं आहे आता मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून की जर्मनीला पाच लाख मुलं पाहिजे ज्यांना जन्च, त्यांच्या त्यांच्यावर कौशल्य आहे सुतारकामाचं आहे लोअर कामाचा असेल कामा वायरिंगचा असेल क्यू वगैरे याच्यावर काम करणार आहेत मशीनवर काम करणार लोक हे जे सगळे असतील आता ते तिकडे घेऊन त्यांना जर्मनी शिकावं लागलो थोडेफार आणि त्या प्रकारे जे आहे त्यासाठी जे आहे सरकार प्रयत्नांना लागलेसुद्धा आहे कौशल्यावर आधारित शिक्षण द्यायला दहा हजार रुपये मिळणार की आपण शिका आणि मग आपोआप तिकडं मोठ्या पगारावर नोकऱ्या मिळत आहेत मला वाटतं जग जसं चाललेलं आहे आपली मातृभाषा कायम ठेवून त्या पद्धतीनं हळूहळू पुढे जायला पाहिजे सक्ती नको ऐच्छिक ठेवा ना तुम्ही ऐक जर्मनी ठेवा इंग्रजी ठेवा कन्नड ठेवा काय वाटेल hmm. ते ठेवा त्यांना काय शिकायचं ते शिकतील आमचं काय म्हणणं आहे मराठी मस्ट आणि शैक्षणिक भाषा आपण प्रयत्न आहेत आपले की मातृभाषामध्ये ह्या जे आहेत विज्ञान शिकवलं जावं मेडिकल शिकवलं ते अजून ते थोडंसं दूर आहे ना तोपर्यंत तो काय करायचं इंग्रजी शिकावी लागेल हां तर संस्कृत भाषा पण ज्यांना संस्कृत भाषा शिकायची त्यांनी शिकलं पाहिजे ज्यांना मंदिरांमध्ये वगैरे किंवा पूजापाठ वगैरे जे आहे काय हा सुद्धा एक व्यवसाय आहे ना काही लोकांचा तर त्यांना ते शिकायचं असेल तर ते त्यांना शिकायला त्या संस्कृत पाठशाला आहेत पण त्यांना ज्यांना शिकायचं कारण मी काही पुण्यामधील जे आहेत ते वैसाज गुरुजी का काय त्यांच्या संस्कृत काय विविध पाठशाळेला भेट दिली त्यांना शिकत जातात ना शिकतात तिथे खंड महाराष्ट्र आहे ज्या पद्धतीने उन्हाचा तडाखा वाढलेला आहे त्यामुळे अर्थातच पाण्याचं कन्झम्पन मानसिक म्हणजे लोकंसुद्धा करत आहेत आणि तलाव आणि इतर ठिकाणी असलेलं पाणी जे आहे त्याचं बाष्पीभवनसुद्धा होतं पण त्याच वेळेला जे आहे आणि जे आमचे जे आहेत शेतकरी आहेत ते त्यांना विरोध करत नाही परंतु आपल्याकडे किती पाणी आहे हे पाहून पिकाची लागवड करायला पाहिजे आणि मग प्यायला पाणी हे प्रथम हे ठरलेलं आहे आपलं त्याच्यावर तडजोड नाही बाकी सगळं नंतर पाणी प्यायला पाणी देऊन लोकांना वाचवा हा महत्त्वाचा मुद्दा मी येऊन सुद्धा आमच्या सभागळी भेटीन केली आणि म्हटलं असं आहे पाण्याचा दुरुपयोग जिथे जिथे चालू आहे ते ताबडतोब थांबवा पाण्याचे साठे आमचे जिथे आहेत तिथे अनेक लोकांनी आपल्या विहिरी करून ठेवलेल्या आहेत आणि मग तिथून जे आहे वाटेल तेवढं जे पाण्याचा उपसा चालू आहे शेतीसाठी आता बंदी आहे ठरा पाण्याच्या साठ्यापासून कितीवरती विहीर असली पाहिजे मग आता त्याची काय बंधनं पाळत नाहीत काय काय आमचे सुद्धा ते पाणी उचल शेतीला घेऊन जात आहेत तर अशा प्यायच्या पाण्याचं करायचं का तीन दिवसांनी पाणी येत होतं तर ते ओल्यामध्ये आता चार दिवसांनी यायला लागलं आणि तो अडतीस गाव पाणी पुरवठा तो आता पासष्ट गावाने पाणी पुरवठा तिथेसुद्धा ही अडचणी यायला लागली तर ह्या अशा वेळेला ज्या आहेत काही पाणी पुरवठा किंवा प्यायच्या पाण्याचे प्रश्न हे मंत्रालय पातळीवर सुद्धा आहेत आमचा जो एक प्रश्न जो आहे जो पिण्याच्या पाण्यासाठीचा आम्ही दोन वर्ष मी झगडतो येवल्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी तो मंत्रालयामध्ये शेवटच्या स्तरावर आहे पण त्याला अजूनही जे आहे ते जी काही हाय पॉवर कमिटी जी आहे त्यांची काय अजून

पूर्वी असा एक विनोद असायचा तुम्ही नल मागा ना हमने नल दिया हा पाणी नल था भाई <laughs> अरे नळ तुम्ही काय करता पाणी पाहिजे आहे <laughs> आता काही काय वेळेला आहे गायवेमध्ये किंवा काही चुकीनं पाण्याचे स्रोत कुठे आहे ते न पाक आमच्या इथं पण झालं एका ठिकाणी पाण्याचा स्रोत कुठे आहे पाईपलाईन टाकून मोकळे झाले का आणि पाणीच नाही तिकडून आता तिथले इंजिनियर्स जे आहेत ज्यांनी हे केलं असेल त्यांना हे जबाबदार धरलं पाहिजे नार तिथं मंत्री काय करू शकतो सेक्रेटरी मंत्री जे आहेत ते पॉलिसी पण सेक्रेटरी तिथे जाऊन सांगतील की बाबा हे पैसे घ्या मग करा तर मग पण खाली जे काम करणारे जे इंजिनियर्स असतील आणि इंजिनियर्स बरोबरच तिथले जे ग्रामसेवक असतील तिथले जे समाजसेवक असतील त्यांनी लक्षात दिलं पाहिजे ना आपल्या टाका सोडत इकडे आहे त्यावेळेस गप्पा बसत आपलं सगळं झालं हो, हो पाणी कुठे आता असं कसं चाललं इंजिनियर सुद्धा बाहेरून आलेला असतो त्याला मार्गदर्शन तिथल्या लोकल लोकांनी सुद्धा करणं आवश्यक आहे मला माझ्या फक्त येवल्याबद्दल ते पण अजून माझा जो शेहेचाळीस गावं आहेत त्या निफाड तालुक्यातली त्याची माहिती माझ्यानंतर घेतो आहे परंतु फक्त येवल्यामध्ये एकोणतीस टँकर सुरू आहेत आणि एक्कावन गावं आणि काहीतरी तीस चाळीस गाडू असतात त्याच्यावर परंतु पाणी आणायचं कुठून शेवटी तिथूनच ना जे शहराचं पाणी जे आहे प्यायचं तिथूनच पाणी घ्यायचं आहे ते म्हणजे शहराच्या पाण्यावर आजूबाजूच्या किंवा त्या खेड्यांसाठी जे आपण तो पाणी पुरवठा घेऊ ना अशा काही ठिकाणी जे आहे अवैधरित्या जो पाणी उपसा सुरू आहे बाजूला देखील त्याच्यामुळे पाणी कमी होते अधिक आता या प्यायच्या पाण्यासाठी सुद्धा गावामध्ये पाणी न्यावं लागणार शहराच्या पाण्यावर थोडासा परिणाम होणार काय पण मी सांगितले प्यायचं पाणी शहरातलं काय गावचं काय त्यांना सगळ्यांना संधी दिली पाहिजे पाणी पुरवलं पाहिजे पण शेतीवाडीकडे थोडंसं पाणी कमी पडलं झालं तर काय हरकत नाही आणि म्हणून मी सांगितलं ले इलेक्ट्रिकच्या हो ज्या त्यांचे असतील कनेक्शन वगैरे ते काही दिवसा ठेवा येऊ लागलं असं बाकीच्याने जे आमदार आहेत प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपापल्या मतदारसंघाची काळजी घेऊन पाण्याचे साठे असं पाणी शेवटी जेवढं पाणी आहे तेवढं तुम्हाला ते देणार तर आमदार आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आणि त्याला जे असतील काय तुमचे प्रांत व्हिडिओ आमक जे काय असतील सरकारी यंत्रणा त्यांनी काम करायला पाहिजे धन्यवाद